भागातून आलेले सर्व मान्यवर नेते कार्यकर्ते मतदार बंधू आणि भगिनी आपल्या सर्वांनी अनेक वर्ष माझ्यासाठी खस्ता खाल्ल्या मला महाराष्ट्राच्या विधानसभेत अनेक वेळा निवडून दिलं त्यावेळी आष्टेकरांचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा दरवेळी राहिलेला आहे या गावात राजकारणात मला येताना तिकंड हे सगळे म्हणत होते तुम्हाला उचल तो खांद्यावर घेतो मला एक माणूस माहिती आहे मंगळसर तो नाव सांगत नाही त्याच त्याचं त्याचं काम कसं असतं दोन ते याला स्टेजवरच घ्या या येत बसा त्याचं कसं असायचं की सभेला जाताना त्या आधी माणसांना सांगून ठेवायचं सा की मला सभेचा जो आलो मी उतरलो की उचलून घ्यायचं आणि स्टेजवर घेऊन जायचं मी म्हटलं तू असं का करतोस त्याच्याशिवाय लोकांच्या जोश येत नाही म्हणून मगपासून माझ्या मागे, मागे लागलेले की तुम्हाला खांद्यावर घेतो लिंक पण तो चाळीस पन्नास के जीचा माणूस आहे माझं वजन पेलायचं नाही <laughs> म्हटलं नको मी चालतच येतो आपल्या नाही का बघण्यासारखं काय <laughs> नाही बसत आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या वीस तारखेला निवडणुका होणार आहेत तुतारी वाजवणारा माणूस हे माझं चिन्ह आहे या शहरामध्ये काही लोक येऊन माझ्यावर टीका टिप्पणी करत होते जेव्हा जेव्हा माझ्यावर टीका होते तेव्हा तेव्हा माझी माणसं मला पूर्ण ताकद देतात आणि मला विजयापर्यंत लक्ष तेवढं काम अजित पवारांनी माझ्यासाठी केलं याबद्दल अजित पवारांचे पहिल्यांदा आभा नाही तर तुम्ही जाग कसे होणार नाही आता त्यांच्या टीकेला दिलीप तात्यांनी बरचसं उत्तर दिलेलं आहे आपल्या सगळ्यांना त्या टीकेवर बोलण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही काही गोष्टी दुर्लक्षित करायच्या आप असतात आपल्या काप ऊसासाठी त्यांनी भाषण केलं त्यांनी सांगितलं की त्याचंही उदाहरण स्पष्टीकरण दिले त्यांनी दिले इथला कारखाना बँकापा पत्केन संभाजी पवार डोळ्यात अश्रू काढून म्हणाले साहेब हा कारखाना तुम्हालाच घ्या आम्हाला नको आम्हाला जमत नाही आम्ही ह्या मार्गात चुकून आलो आम्ही मोर्चा काढणं आंदोलन करणं ह्या मार्गातले ही कारखाना चालवणं आम्हाला झेपेनं झाले तुम्ही घ्या मी नाही म्हणत असताना त्यांनी माझ्या कारखाना दिला कारखाना देताना ते म्हटले हा घेऊनच टाका म्हणते हे सहकारी व्यवस्था आहे तुम्ही कारखाना चालवा आम्ही चालवतो नंतर तुम्ही घ्या आणि त्या सगळ्या इतिहास सगळ्या भागातल्या लोकांना माहिती आहे पण त्याच्यावर आता बोलण्याची आवश्यकता नाही तो कारखाना कोणीतरी विक्री निघाली असती लिलावात निघाला असता अजून कोणीतरी अनोळखी माणसांनी खाजगी कारखाना म्हणून तो चालवला असता खाजगी कारखाना म्हणजे माणसांचं शोषण आम्ही काही खाजगी कारखाने काढले नाही खाजगी कारखाना काढायचा असता तर मी संभाजी पवारांना सांगून तोच कारखाना खाजगी म्हणून मी घेतला असता मी मी बापू कारखान्याकडे का घेतला तर संस्था आपल्या वाळवे तालुक्यात कुठलाही खाजगी कारखाना नसावा सहकारी तत्वावरच कारखाने चालले पाहिजेत हा आम्ही आग्रह धरला आणि म्हणून तो कारखाना खाजगी नाही तर बापू कारखान्यांच्या नावाने घेतला बाहेर जतला घेतला तोही बापू कारखान्याच्याच नावाने घेतला त्यामुळं मी माझ्या भागातल्या लोकांची प्रामाणिक राहिलो मी महाराष्ट्रावर खाजगी कारखाने काढत हिंडलो नाही हा माझा कदाचित दोष असेल पण मला माझ्या माणसांच्या मनात काय आहे ते चांगलं कळतं खाजगी कारखान्यापेक्षा सहकारी तत्वावर आम्ही कारखाने चालवण्याची भूमिका स्वीकारली आज सगळे कारखाने आसपासच्या कुठले आता सांगतात ही दिवाळीला तर काहीतरी द्यायला पाहिजे होतं प्रचार करताना अरे द्यायला पाहिजे तुम्ही दुसऱ्या कुठल्या कारखान्याने दिलेत का सगळ्या या त्या टोकाच्या कारखान्यापासून ह्या टोकाच्या कारखान्या आणि त्या टोकाच्या कारखान्यापासून ह्या टोकाच्या सगळ्या कारखान्यांचे दर जवळपास एकतीस बत्तीसशे रुपया दरम्यान आहे कळलं का आणि मी मला मी निवडणुकीला उभा राहिलो म्हणून तुम्हाला खुश करा जास्त दर काढणं आणि न निघत निघत असणारा दर तर देऊन झाला ठेवी मला वाटतं दिल्या सगळं दिलेलं आहे त्यामुळं जो दर निघत नाही तो काढायचा आता ताईपणा करणं हे माझ्या राजकीय फायद्यासाठी मी करणं हे योग्य नाही निवडणूक साखर कारखान्याची कार नाही आहे साखर निवडणुकीत काय बोलायचं की बोला, थे बोला। थे ही निवडणूक महाराष्ट्राच्या विधानसभेची आहे चर्चा विधानसभेची करा मी महाराष्ट्रात तुमचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेत विरोधी पक्षात असतानाही जी भूमिका महाराष्ट्राच्या विधानसभेत घेतली ती तुम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे विरोधी पक्षात असतानाही मी काम करून दाखवलेलं आहे सत्तारूढ पक्षात असतानाही काम करून दाखवलेलं आहे त्यामुळे सत्तेत असो अगर नसो माझ्या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला त्रळ हाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम मी आज एक वर्ष नाही मागची पस्तीस वर्ष केलेलं आहे महाराष्ट्राला वेगळा नियम पण माझ्या मतदारसंघाला वेगळा नियम ही माझी कायमचं सूत्र राहिलेलं आहे त्यामुळे ह्या मतदारसंघात नियम नाही मला जे शक्य आहे ते के जीवापाड केलं आणि जे बाहेरच्या भागात आहे ते नियमानं आम्ही सगळ्यांना मदती केल्या सांगण्याचा सा मतार्थ हा की माझी आपण सगळ्यांना कळकळीची विनंती आहे तुम्ही जाणते आहात माझ्याबद्दल अनेक लोक काही बोलली हे अजित पवार तर माझ्या पाहुण्यांचं पण उल्लेख केला त्यांना काय देणं घेणं नाही ते, ना ते राजकारणाशी संबंधित मैलोन मैलन दूर असा व्यक्तिगत पातळीवर येणं हे अजित पवारांनाही शोभत नाही बोलायच्या नादात मागणं चित्ठ्या आल्या की ते वाचत बसणे हे स्वतःच्या बुद्धीनं भाषण करायला पाहिजे तर मागून येणाऱ्या चिठ्ठ्या वाचल्या ठीक आहे त्यांचा त्यांना मार्ग वेगळा आहे पण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी पक्ष फुटला त्यावेळी आम्ही ठरवलं शरद पवार साहेबांच्या मागे उभा राहू पडेल ती किंमत देऊ पडेल तो त्रास सोसू पण पवार साहेबांचा सा मार्ग हा शाहू फुले आंबेडकरांचा मार्ग आहे तोच आम्ही सोडणार नाही ही भूमिका आम्ही घेतली महाराष्ट्रात वाळवे तालुक्याचं नाव लढणाऱ्यांचा तालुका म्हणून हा तालुका लढणाऱ्यांचा तालुका आहे हे जरा दोन मीटर हा तालुका लढणाऱ्यांचा तालुका आहे सिंह नाना पाटलांपासून नागनाथ नायकवाडींच्यापासून बाबूजी पाटणकरांच्यापासून असंख्य स्वातंत्र्यसैनिक या तालुक्याने दिले या सगळ्यांनी ब्रिटिशांच्या विरोधी लढाई केली स्वाभिमानी तालुका हा आमच्या तालुक्याची महाराष्ट्रात ओळख आहे या तालुक्याची ओळख स्वातंत्र्याच्या पूर्वी पण होती आणि त्यानंतरही आहे आणि म्हणून या तालुक्याचा आमदार कोणाच्या तरी मागे पळत जाऊन खुर्चीसाठी कुठे बसला असं होणं मला शोभलं नसतं मला बोलवत होते मला मंत्री करत होते सगळे या म्हटले कोण लोकसभेला तुमचं फार अवघड होईल जयंतराव तुम्ही तिकडे थांबू नका इकडे या सगळे म्हणत होते सगळा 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 मार्ग मोकळा होता पण मी ठरवलं होतं की वाळवे तालुक्यातल्या आम सामान्य जनतेला हे मान्य होणार नाही सामान्य माणसं म्हणतील ही चाळीस जण पळाली हे आपला आमदार पण त्यातलाच निघाला ह्याच्यात काही दम नाही मी <laughs> लढायचं ठरवलं आणि लढत लढत लोकसभेच्या दहापैकी आठ जागा निवडून आल्या आता बघू उद्याच्या विधानसभेत काय परिस्थिती येते महाराष्ट्रात परिस्थिती चांगली आहे उत्तम आहे मला आत्मविश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येण्याची पूर्णपणाने शक्यता आता गेल्या दोन दिवसापासून जरा पाऊस पडायला लागलेला आहे सगळीकडं आणि त्यामुळं थोडासा त्रास आमच्या सगळ्या उमेदवारांना व्हायला लागलेला आहे ठीक आहे लोकसभेला देखील हेच झालं पण लोकसभेला देखील जनतेने एकतीस जागांवर महाविकास आघाडी निवडून कौल आमच्या बाजूने दिला आपण सगळ्यांनी आपल्या ताकदीनं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मला नेहमी पाठवलं नव्वद साली स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या समोर निवडणूक आमची एकमेकाच्या समोर झाली आणि त्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब बग्यानी आनंदराव शिंदे शंकरराव शिंदे अनेक लोक होती की ज्यांनी त्यावेळेपासून मला विधानसभा कशी लढवायची सांगायची आनंदराव शिंदे तर फार मला समजावून सांगायचे असं नाही असं वागा पण विधानसभेची निवडणूक झाली आणि विलासराव शिंदेसाहेब आणि आम्ही लगेच एकत्रित झाले आम्ही दोघांनी ठरवलं भांडायचं नाही भांडून आपल्या दोघात तिसऱ्याचा फायदा होईल आपण एकत्रित झालो तर जिल्ह्याचं राजकारण व्यवस्थित करू आणि मग आम्ही एकत्रित झालो आणि एकत्रित झाल्यानंतर या जिल्ह्यात वाळवे तालुक्याला कधीही मागे वळून बघायची पाळी आली नाही जिल्ह्याच्या राजकारणात वाळवे तालुक्याचा धबधबा तेव्हापासून जो निर्माण झाला मग जिल्हा मध्यवर्ती बँक असो जिल्हा परिषद असो कोणतीही संस्था असो वाळवे तालुक्याच्या कार्यकर्त्यांना सगळीकडे संधी हे देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं अजित पवार मला म्हटले की भाषणात त्यांनी ऐकलं की दुसऱ्या कुणाला मोठं होऊन देत नाही मी, मी महाराष्ट्राच्या राज्य बँकेचा अध्यक्ष माणिकराव पाटील यांना होताना त्यांना पाठिंबा दिला ते राज्य बँकेचे पाच वर्ष अध्यक्ष होते विनायकराव पाटील महानंदाचे अध्यक्ष पाच का सात वर्ष काहीतरी होते पी आर पाटील आता राज्य साखर संघाचे चेअरमन झाले अरे ही आमचीच माणसं आहेत आणि ही मोठी करण्यात आम्हालाही महत्व आम्हालाही आनंद झाला तुमच्या बारामती विधानसभा मतदारसंघात तुम्ही कोणाला मोठं केलं सांगा बघू एक नाव सांगा पवार आडनावाशिवाय दुसरं कोण मोठं झालं का त्यात मतदारसंघात सांगा ना एक नाव सांगा एक मी हे यासाठी सांगतोय माझं त्यांच्याबद्दल वाद नाही पण या मतदारसंघात विलासराव साहेब विधान परिषदेवर गेले या मतदारसंघातले अनेक वेळा विलासराव शिंदेसाहेब चेअरमन होते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मला वाटतं ता दिलीप तात्या चेअरमन होते मानसिंगराव चेअरमन झाले आता त्यामुळं दिलीपराव अगेनी होते अनेक जण आम्ही ज्यांना जिथं संधी मिळेल त्यांना मदत करत आलोय आम्ही राजकारणामध्ये दुसरेपणा दाखवत नाही आणि माझ्याच कोंबड्याने उगवलं पाहिजे असा कधीही मी आग्रह केला नाही राजकारणात सगळ्यांचं अस्तित्व मान्य करायचं असतं त्यांना तेवढा मान द्यायचा असतो आणि ते काम करायचं काम मी प्रामाणिकपणाने या तालुक्यात राज्यात आणि जिल्ह्यात देखील कायम केलेलं आहे वेळ बराच झालेला आहे माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे आहे आता ह्या रोपट्याला फळं यायला लागलेली आहे फळ येण्याचा टाइम आहे त्यामुळे ता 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 घोटाळा करू नका आणि तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला तर महाराष्ट्राच्या विधानसभेत ही शरण येतं तुम्हाला पाच मिनिटच मला त्या वेळेला आज महत्व आहे त्यामुळं महाराष्ट्रामध्ये राजकारणात काय होणार मला माहीत नाही पण मी ज्या पक्षाचा अध्यक्ष आहे त्या पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब आहेत आणि शरद पवार साहेबांचा सा माझ्यावर पूर्ण भरोसा आहे विश्वास आहे आम्ही त्यांना साथ द्यायचं धोरण पाच सात जण होतो ठरवलं आज लोकसभेत हे सगळे होते तर माझ्या महाराष्ट्रात चारच जागा मागच्या लोकसभेला निवडून आल्या हे सगळे गेले आठ जागा निवडून आले आठ का तर लोकांना अपेक्षित होतं की हे सगळे गेल्यावर मग पवार साहेबांच्या मागे आपण उभार आता बघूया विधानसभेत काय होतं आणि मला खात्री आहे की चांगल्या जागा आमच्या निवडून आल्याशिवाय राहणार नाही चौऱ्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब महाराष्ट्रात फिरतायत पायाला भिंगरी लावून फिरतायत दिवसाला सात सात आठ आठ सभा घेत आहेत आणि पूर्ण ताकदीने महाराष्ट्रभर फिरणारा हा योद्धा चौऱ्याऐंशी वर्षाचा संध्याकाळी दहा वाजल्यानंतरही सभेला जातो म्हणतोय आचारसंहितेने फक्त जाता येत नाही एवढीच अडचण नाही पण पूर्ण सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत चौऱ्याऐंशी वर्षाच्या वयात काम कुणी करत असेल असं मला वाटत नाही पण राजकारणात सगळ्यांच्यावर लक्ष ठेवून सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी केली आहे खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये योगी आदित्यनाथ काल परवा आले आणि म्हटले कटेंगे बटेंगे तो कटेंगे कायम लक्षात ठेवायचं भाजपच्या पायाखालची वाळू सरकली की धर्मावर येतातील काम सांगायसारखं काही नाही प्रतिमा लोकांच्या समोर डागाळलेली असेल तर मग दुसरा काही पर्याय नसला की बटेंगे तो कटेंगे आता हे बटेंगे तो कटेंगे किती मागच्या शतकातलं काम आहे अठरा एकोणीसशे शतकात आपण एकविसाव्या शतकात एलाम मस्त नावाचा एक उद्योगपती आहे अमेरिकेत तो काय करतोय आता सध्या माहितीये का, का? मंगळावर इंटरनेट कसं चालेल याचे प्रयोग करायला त्यांनी गुंतवणूक पैसे गुंतवायला सुरुवात केलेली आहे मंगळावर आणि अमित शाह म्हणतात बटेंगे तो कटेंगे या अठराव्या शतकातली भाषा आणि त्याची बावीसाव्या शतकातली भाषा आपण आहोत एकविसाव्या शतकामध्ये किमान एवढं जरी म्हटलं तरी चाललं असतं आमचा नारा आहे की पडेंगे तो बडेंगे महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला शिकू जगाच्या पाठीवर सक्षम करू आणि त्यांच्या मागे पूर्ण ताकद उभी करू हे काम भविष्य काळात करण्याचं काम महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्ष करेल बरंच बोलायचं होतं पण माझी अपेक्षा होती आल्या आल्या मला माहीत मिळेल पण ते काय जमलं नाही आता इथून चाळीस एक्केचाळीस मिनिटं तिकडे पोचायला दाखवत आहेत म्हणजे पंधराच मिनिटं मला इस्लामपुरात बोलायला मिळेल म्हणून मी जाताना विनंती करतो की मी तुमचा आहे आणि तुम्हीच मला इथंपर्यंत आणलेलं आहे मी काही परका नाही बर निवडणूक चालू झाली निवडणूक ए ए ए ए ए ए ए ए तुम्ही त्यांना जरा पाच मिनिट शेवटच दोन मिनिट त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे जरा जरा शांत बसा कुठं निघाल माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्यातलंच आहे मी मी निवडणूक आली की दोन महिने कामाला लागतो असला काही प्रॉब्लेम नाही माझा मी कधी तुमच्यासमोर जॅकेट घालून आलो का <laughs> <laughs> मला काय तसं कधी वाटलंच नाही कारण मी तुमच्या घरातलं आहे असं समजूनच मी तालुक्यात वावरलेलो आहे पार गाव लावून इकडे गेलो तिकडे असला धंदा मी कधी घेत नाही मी तुमचाच आहे तुम्हीच मला इथंपर्यंत आणलेलं आहे पुढचा प्रवासी तुमचा आशीर्वाद असेल तरच होणार आहे मी कधीही मस्ती केली नाही माझ्याकडे सत्ता आल्यावर कोणाला उदट बोललो नाही कुठल्या व्यापाऱ्याला त्रास दिला नाही कोणाच्याकडे चार पैसे जास्त झाले म्हणून त्याला धमक्या दिल्या नाहीत गुंड लोक सांभाळून ते गुंड माणसांच्या अंगावर घालून कोणाला नामरुम करण्याचा मी कधी प्रयत्न केला नाही कधीही मी या गोष्टी केल्या नाहीत का तर तुम्ही एवढे मोठ्या प्रमाणात माझ्या मागे आहात की मला असल्या उद्योग करायची कधी गरजच वाटली नाही तुमचा आशीर्वाद ही माझी संपत्ती आहे तुमचा आशीर्वाद असेल तर मला पुढे जाता येईल आणि या निवडणुकीमध्ये तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे मी विरोधकांच्यावर भाषण करायची आपल्याला काही गरज नाही कळलं का त्यांच्या सभेला जातात बोलायला ते बोषण करतात दोन चारशे लोक असतात त्यांचं भाषण मी तुम्हाला सगळ्यांना सा समजावून सांगण्याची काही गरज नाही त्यामुळे आपला मार्ग हा सरळ मार्ग आहे आमच्या वाळवे तालुक्याच्या प्रगतीचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मला जेवढा होता येईल तेवढा केला पण आता पुन्हा जर सत्ता आपली आली तर आष्टे नगरपालिकेतल्या लोकांना जाणीव होईल की कि किती मोठ्या प्रमाणात या शहराच्या विकासासाठी निधी आणला आमच्या वॉर्डा फिरून ज्या अपेक्षा तुम्ही व्यक्त केल्या त्या छोट्या छोट्या अपेक्षा आहेत त्यातल्या काही पूर्ण केल्या काही पुढं करू पण भविष्यकाळामध्ये आपल्या आस्था शहराच्या विकासामध्ये मोठी भर घालण्याची काम सत्ती सत्ता आणि